सर्वाधिक लक्षवेधी ठरलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा 1,58,333 मतांनी विजय झालेला आहे. मात्र त्यानंतरच्या हालचाली वेगवान घडत आहेत. yugendra Pawar आपल्यासोबत आहेत. yugendra Pawar जे बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली असं समजतं आहे. आपल्यासोबत स्वतः युगेंद्र दादा आहेत. दादा, काय सांगाल? आज बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष म्हणून आपण काम पाहताय, मात्र लोकसभा निवडणुकीतला तुमचा परफॉर्मन्स पाहता कुठंतरी तुमच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे किंवा त्याची चर्चा सुरू झाली आहे.
विनंती करत नाही, चर्चा आता ते माझ्या कानावर आली की परवा एक मीटिंग झाली कुठंतरी बारामतीमध्ये, सगळे मेंबर्स पण तिथं बोलवले गेले असं माझ्या कानावर आलंय, पण माझ्यापर्यंत अजून काय ऑफिशियल चॅनल थ्रू काय अजून आलेलं नाहीये. जेव्हा ते येईल तेव्हा काहीतरी मी बोलेन त्याच्यावर.
पण अशा पद्धतीच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. तुम्ही पहिलं टार्गेट म्हणावं लागेल, कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही फार सक्रियपणे काम केलेलं आहे. कुठंतरी या निवडणुकीतलं जे तुमचं काम पाहता तुम्हाला तुमच्यावर पहिला निशाणा साधला गेला असं वाटतंय का?
असं मला वाटत नाहीये, कारण अजून ते नक्की झालंय की नाही हेच मला माहिती नाही, पण एकदा ते झाल्यावर आपण बघू.
सध्या बारामती तालुका कुस्तीगीर संघाची काय परिस्थिती आहे, किती मेंबर्स आहेत आणि तुम्ही किती वर्षांपासून काम करताय आणि डेव्हलपमेंट कशा स्वरूपाच्या झालेल्या आहेत एवढ्या?
काय आपण सगळे पूर्वी पक्षच एक होता, त्याच्यामुळं तिथं म्हणजे सगळे आपण एकच होतो. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलंय, बरेच वर्ष माझे वडील म्हणजे श्रीनिवास बापू ते ती जबाबदारी सांभाळत होते आणि त्याच्यानंतर एक 3 वर्षापासून मी ते बघायला लागलो. या 3 वर्षात आपले तिथं पैलवान खूप वाढलेत, पैलवानांची संख्या वाढली आहे. आपले मैदान इथं चांगले आपण करत आलोय, शारदा प्रांगणला मैदान आपलं चांगलं गाजलं. आपण आता मेडल, ट्रॉफी हे सगळं मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत, त्याच्यामुळं सगळे तिथं खुश आहेत आणि काही अडचण असेल असं मला वाटत नाही. तर हेही सांगावं लागेल की दादांनी पण तेव्हा खूप मदत केली, नवीन तालीम बांधताना त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मग आतमधलं सगळं जे कन्स्ट्रक्शन असेल किंवा बाहेरचं ग्राउंड असेल ते सगळं त्यांनी आमच्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं काम केलं पैलवानांसाठी.
परिस्थिती चांगली आहे कुस्तीगीर संघाच्या, तुमच्या बोलण्यावरून तसं जाणवतंय. मग तुमच्यावर कारवाईची वेळ का आलेली आहे? याचे अध्यक्ष कोण आहेत तालुका राज्यस्तरावरचे, आणि ही बैठक जी आहे ती कुठं झाली आणि कशा स्वरूपाची तुम्हाला माहिती मिळाली कारवाईच्या संदर्भातली?
राज्यस्तराचे अध्यक्ष ते पवार साहेब आहेत, पण तिथं काहीतरी मला वाटतंय ते कोर्टात चालू आहे ना, की दुसरं पण काहीतरी संघ त्यांनी विरोधकांनी तिथं सुरू केला, त्याच्यामुळे ती लढाई आता कोर्टात आहे. पण बारामती तालुका लेवलचं जर बघितलं तर त्याची जबाबदारी माझ्याकडे होती.
एक कारवाईचे संकेत कोणी दिलेले आहेत, बैठक कुठं झाली आणि कुठल्या सदस्यांनी तुमच्या विरोधातली भूमिका मांडलेली आहे?
काय आता तिथं शेवटी काय मेंबर्स आहेत ज्यांनी दुसऱ्यांचं काम केलं, काय मेंबर्स आहेत ज्यांनी आपलं काम केलं, ज्यांनी पलीकडचं काम केलं असावं त्यांनी एखाद्या वेळेस ही भूमिका घेतली असेल.
नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्या बहुसंख्य म्हणजे 1,58,333 मतांनी विजयी झालेले आहेत. दुसरीकडे तुमच्या काकी पराभूत झालेले आहेत, एकीकडे आत्या विजयी झालेले आहेत. काय भावना आहे, कसं विश्लेषण कराल?
आम्हाला सगळ्यांना आनंदच वाटतो की आम्ही सगळ्यांनी खूप कष्ट घेतले आणि आज आपल्याला विजय इथं बारामती लोकसभा मतदारसंघात मिळाला. एक वैचारिक लढाई होती आमच्यासाठी नेहमी पूर्वीपासून. कौटुंबिक विषय असा आमच्या मनात तरी कधीच नव्हता. मिक्स्ड भावना आहेत. एक तर सुप्रियाताईंसाठी चांगलं पण वाटतं, दुसरं ते माझे काकी पण आहेत, त्यांच्यासाठी मला वाईट पण वाटतं. त्याच्यामुळं एक मिक्स्ड भावना आज आमच्या सगळ्यांमध्ये आहे.
बारामतीमधला विचार केला तर एक जवळपास 48,000 मताधिक्य सुप्रियाताईंना मिळालेलं आहे. तुम्हाला असं जाणवत होतं का, सुरुवातीपासून वाटत होतं का की एवढं मताधिक्य बारामतीमधून किंवा बारामती लोकसभा मतदारसंघातून मिळू शकेल?
सगळ्यात जास्त लीड बारामती मतदारसंघांनी दिला आहे. 48,000 लीड ते बारामती तालुक्यांनी सुप्रियाताईंना दिलं. याबद्दल मी सगळ्या बारामतीकरांचा आभार मानतो. ते ठामपणे साहेब आणि ताईंच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल त्यांना धन्यवादही मी देतो. सुरुवातीला असं वाटलं नाही की एवढं मोठं लीड मिळेल, पण एक जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा एक कॉन्फिडन्स होता, जास्त करून ग्रामीण भागात कॉन्फिडन्स होता की साहेबांनी ह्यांच्यासाठी खूप काही केलंय, ही लोक ते विसरू शकत नाही. आणि तसंच आपल्याला ते बघायला मिळालं. शहरात आम्हाला वाटलं की थोडं लीड कमी असेल, पण शहरांनी पण मोठ्या प्रमाणात आपल्या सुप्रियाताईंसाठी तिथं वोट केलंय.
खरं तर अजितदादा जे आहेत ते बारामतीच्या विकासासाठी रात्रंदिवस झटत असतात असं म्हटलं जातं आणि त्यामुळे ते लवकर उठून कामांची पाहणी करणं किंवा सतत बारामतीच्या विकासाचा ध्यास त्यांच्या मनामध्ये असतो. कुठं कमी पडले अजितदादा आणि कुठं त्यांचे कार्यकर्ते कमी पडले असं तुम्हाला वाटतं?
काय मी त्याच्यावर बोलण्या एवढा मी मोठा नाहीये. मी ते सांगू शकत नाही की किंवा त्यांना मी काय सल्ला किंवा ते कुठं काय कमी पडले, एवढा मी आज मोठा नाही. फक्त मी माझ्या आजोबांचा प्रचार केला, आत्यांसाठी ताईंसाठी मी काम केलं, एवढंच आहे.
येत्या 4 महिन्यात विधानसभा निवडणुका देखील आहेत. अशी चर्चा सुरू आहे की बारामतीचे भावी आमदार yugendra Pawar असणार आहेत शरद पवार गटाच्या वतीनं.
काय सांगाल, तुमची तयारी आहे का, मानसिक तयारी आहे का आणि तुमच्या कामाचं स्वरूपात तसं दिसून येते?
काय ही परत चर्चाच आहे, अजून त्याच्यावर काय विचार केलेला नाहीये. शेवटी तो निर्णय पवार साहेब आणि पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते ते घेत असतात. मी आता फक्त लोकांची कामं करत आलोय. ह्याच्या आधी पण मी कामं करत होतो आणि आता पण मी तेच करतोय. फक्त आता थोडं संपर्क लोकांचा वाढल्यामुळं ती कामं वाढली, बाकी काय.
तुमचा संपर्क वाढल्यामुळेच लोकांच्या मनात एक आशा पल्लवित झालेत की yugendra Pawar जे आहेत ते आपले उमेदवार असणार आहेत आणि त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्ही संपर्क वाढवताय अशी देखील चर्चा सुरू आहे.
तो संपर्क वाढलाच आहे. बघा आता शेवटी काय, लोक त्यांची इच्छा व्यक्त करू शकतात. जर ती त्यांची इच्छा असेल तर मग जे कोण इथं डिसिजन मेकर्स आहेत, जे कोण निर्णय घेतात, ते एखाद्या वेळेस त्याचा विचार करतील.
खूप खूप धन्यवाद. हे होते yugendra Pawar.
Yugendra दादा तुम आगे बढ़ो.
युगेंद्र पवारांनी आपले परखड मत यात व्यक्त केलेले आहेत आणि विधानसभेच्या संदर्भात लोकांची इच्छा आहे, लोक इच्छा व्यक्त करू शकतात, मात्र जे निर्णय घेतात ते याबाबतचा निर्णय घेतील असं देखील yugendra Pawar यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.